नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, भारती करिअर अकॅडमी jalna यामध्ये आपले स्वागत. आज आपण पाहणार आहोत सरासरी चाल. सरासरी चाल त्याला आपण avarage speed असं सुद्धा म्हणतो. आपल्याला गाडीची avarage speed find करायची आहे, सरासरी चाल फाइंड करायची. अशा वेळेस सूत्र लक्षात घ्या, एकूण अंतर एकूण अंतर भागाकारामध्ये एकूण लागलेला वेळ किंवा एकूण वेग असं सुद्धा आपण म्हणतो. ठीक आहे, आता हे आपण डायरेक्ट सूत्राने सुद्धा सोडू शकतो. सूत्र पण आहे त्याला, सूत्र हे लक्षात घ्या, दोन गुणिले एक्स गुणिले वाय खाली एक्स अधिक वाय. एक्स म्हणजेच जाण्याचा स्पीड, जाण्याचा वेग, आणि वाय म्हणजे येण्याचा वेग. पण यामध्ये आपल्याला अंतर अंतर हे कॉन्स्टंट असावं. ठीक आहे, जेव्हा अंतर तुम्हाला फिक्स दिलेलं आहे किंवा अंतर दिलेलंच नाही, डायरेक्ट स्पीड दिलेला आहे जाण्याचा आणि डायरेक्ट स्पीड दिलेला आहे येण्याचा, अशा कंडिशन्स मध्ये आपल्याला हे सूत्र वापरावं लागेल. आणि जेव्हा केव्हा आपल्याला कन्सेप्ट वापरायची आहे, म्हणजेच कुठल्याही उदाहरणामध्ये असलेला avarage speed जर फाइंड करायचा आहे तर अशा वेळी आपल्याला सूत्र वापरावं लागेल, सरासरी चाल बरोबर एकूण अंतर भागाकारामध्ये एकूण त्या अंतरासाठी लागलेला वेळ. ठीक आहे, चला सूत्र लिहून घ्या. बघा, आपल्याला पहिलं उदाहरण दिसतंय जे आपण दोन्ही पद्धतीने सोडणार आहोत, ज्याच्यामध्ये बघा जाताना जी गाडी आहे ती नव्वद किलोमीटर प्रति तास वेगाने गेली, ठीक आहे. आणि येताना तीच गाडी साठ किलोमीटर प्रति तास वेगाने परत आली तर त्या गाडीचा avarage speed किती आहे, सरासरी चाल किती आहे, हे लक्षात घ्या. आता पोलीस भरतीसाठी हा खूप वेळा आलेला प्रश्न आहे किंवा वर्ग तीन पदासाठी मात्र या प्रकारचे प्रश्न तुम्हाला निवडण्यात येतात किंवा प्रश्न आलेले आहेत. एमपीएससी ने मात्र याच्यावरती प्रश्न विचारलाय, तेही आपण बघणार आहे. एमपीएससी ने जो काही प्रश्न विचारला होता त्याचाही आपण सविस्तरपणे चर्चा करू. आता या प्रश्नामध्ये जाताना गाडीचा वेग नव्वद किलोमीटर आहे आणि येताना तीच गाडी किती नाही साठ किलोमीटर प्रति तासाने परत आली, तर तिचा सरासरी वेग किती. आता बरेच वेळा याच्यामध्ये पाहिलं तुम्ही तर फक्त जाताचा वेग आहे जाण्याचा आणि तिचाच येण्याचा वेग आहे. ओके, मग अशा दोन्ही कंडिशन मध्ये लक्षात घ्या, ह्या दोन्ही कंडिशन मध्ये सूत्र आपल्याला काम करता येतं. दोन गुणिले एक्स गुणिले वाय आणि खाली एक्स अधिक वाय, बरोबर. दोन गुणाकारात एक्स म्हणजे किती नव्वद, गुणाकारात वाय म्हणजे किती साठ, खाली नव्वद अधिक साठ. विद्यार्थी याला कट करण्याचा प्रयत्न करतात, तसं कट करू नका. त्याचं कारण असं आहे की खाली बेरीज आहे, म्हणजे आधी बेरीज करावी लागेल. मग बेरीज करत असताना ह्यांना आपण सॉल्व्ह करून घेऊ. दोन गुणिले नव्वद गुणिले साठ, खाली बेरीज केली तर किती आली एकशे पन्नास. ठीक आहे, याला कॅन्सल करू आपण. हा झिरो ने झिरो कॅन्सल होईल, पंधरा सहा नव्वद, म्हणजेच दोन गुणिले सहा गुणिले सहा, दोन गुणिले छत्तीस बरोबर बहात्तर किलोमीटर प्रति तास हे असेल आपली avarage speed, सरासरी चाल. दुसरी गोष्ट, सरासरी स्पीड ही नेहमी कुठे असते ते लक्षात घ्या. आपली सरासरी स्पीड ही नेहमी साठ ते नव्वद हा जो काही आपल्याला दिलेला वेग आहे या वेगाच्या मध्येच यायला पाहिजे होती. आलं लक्षामध्ये? म्हणजेच आपला जो काही avarage speed असतो हा avarage speed सर्वात जास्त वेग जो काही असतो तो वेग आणि सर्वात कमी जो काही वेग असतो तो, यांच्या दोघांच्या मध्ये आपला avarage speed असतो. म्हणून आपल्याला avarage speed किती येणार होता बहात्तर किलोमीटर प्रति तास, जो या सूत्राने काय केला आपण फाइंड केलेला आहे. ठीक आहे, बघा या सूत्र पद्धतीचा वापर करून काही वेळामध्ये आपण त्याला सॉल्व्ह करू शकतो, पण काही उदाहरणं आपल्याला या सूत्रामध्ये टाकून सोडवता येणार नाही. म्हणून अशा कंडिशन मध्ये, अशा केसमध्ये आपण सरासरी चाल हे जे काही सूत्र आहे त्याचा वापर करून पण सोडवणार आहोत. हे उदाहरण लिहून घ्या आणि हे झाल्याच्या नंतर आपण सरासरी चालच्या सूत्राचा वापर करू.
बघा, दुसरं जे काही भाग आहे सरासरी चाल या सूत्राचा आधारित असलेला हा कन्सेप्ट आपल्याला समजून घ्यायचा आहे. लक्षात घ्या, या कन्सेप्टमध्ये एक महत्वाचं असतं ते म्हणजे अंतर. आता एकूण अंतर किती, तर आपल्याला इथे काही अंतर त्यांनी दिलेलं नाही, म्हणून नव्वद आणि साठ या दोघांचाही लसावी म्हणजे आपल्यासाठी अंतर असेल आणि ते असेल ग्रहित अंतर. ठीक आहे, ग्रहित अंतर आपण असं घेऊ, दोघांचा लसावी म्हणजेच एकशे ऐंशी किलोमीटर हे आपल्यासाठी झालं अंतर. पहिली केस, एकशे ऐंशी किलोमीटरला आपण नव्वद किलोमीटर वेगाने गेलो तर आपल्याला लागतील दोन तास. कधी लागतील? जाताना. ओके, हा सेम केस असेल, आपल्याला अंतर एकशे ऐंशीच असेल येताना सुद्धा, पण आपला स्पीड साठ किलोमीटरचा आहे, झिरो झिरो म्हणजेच आपल्याला येताना तास लागतील तीन तास. बरोबर आहे. या केसमध्ये लक्षात घ्या, जाण्यासाठी आपल्याला एकशे ऐंशी किलोमीटरला दोन तास लागले, येण्यासाठी आपल्याला एकशे ऐंशी किलोमीटरला तीन तास लागले. याचा अर्थ एकूण अंतर जर विचार केला तर एकशे ऐंशी अधिक एकशे ऐंशी भागाकारामध्ये दोन अधिक तीन म्हणजेच तीनशे साठ भागाकारामध्ये पाच असे. याला मात्र आपल्याला भाग देता येईल पाच साता पस्तीस, एक उरला पाच दोन्ही दहा, म्हणजे आपला avarage speed किती येईल? बहात्तर किलोमीटर प्रति तास, जो दोन्ही केसमध्ये सेम असेल. तर ही केस जी काही आहे, ही जी मांडणी आहे, हा जो भाग आहे, हा कन्सेप्ट आहे, तो लक्षात ठेवा, ज्यामध्ये आपल्याला कुठल्याही प्रकारचं म्हणतोय मी, कुठल्याही प्रकारचं उदाहरण त्यांनी जर दिलं तर ती केस आपण या सूत्रामध्ये टाकून, या भागामध्ये टाकून सोडवण्याचा प्रयत्न करू शकतो किंवा त्यांना ते उत्तर येईल. ही जी काही केस आहे यामध्ये आपल्याला जाण्याचा आणि येण्याचा स्पीड दोघांचाही स्पीड माहिती असावा. दुसरी गोष्ट, या केसमध्ये आपल्याला अंतर कॉन्स्टंट असावं तरच ते उत्तर काढता येईल. काही उदाहरणं बघणार आहेत आपण पुढं की ज्या उदाहरणामध्ये अंतर दिल्याच्या नंतर हे सूत्र आपल्याला काम करतं की नाही ते. ठीक आहे, चला तर मग पुढचं उदाहरण पाहू.
बघा, पुढचं जे काही उदाहरण तुम्हाला दिसतं या उदाहरणाचा आणि अगोदरच्या उदाहरणामध्ये थोड्याफार प्रमाणात फरक आहे. आता इथे काय फरक दिलाय ते लक्षात घ्या. इथे त्यांनी अंतर दिलं नव्वद किलोमीटर आणि इथे अंतर दिलं तुम्हाला पन्नास किलोमीटर, म्हणजे दोन ठिकाण आहेत. समजा आपण असं म्हणू ए पासून गाडी इथं बी पर्यंत निघाली आणि बी पासून गाडी इथं सी पर्यंत निघाली, ठीक आहे. आणि या दोन किलोमीटर मध्ये समजा अंतर इथं दिलं नव्वद किलोमीटर आणि इथे दिलेलं आहे पन्नास किलोमीटर. त्यांनी सांगितलं की गाडीचा इथून ते इथपर्यंत असलेला avarage speed काय आहे. आता लक्षात घ्या, आपला avarage speed हा नव्वद पेक्षा जास्त आणि पन्नास पेक्षा कमी येणार नाही हे निश्चित आहे. दुसरी गोष्ट, आपण जे काही एक्स गुणिले वाय चं सूत्र आहे ते आपण इथं वापरू शकत नाही. त्याचं कारण असं आहे की अंतर दिले नव्वद आणि अंतर दिले पन्नास, म्हणजे दोन अंतर दिलेले आहेत. या केसमध्ये समजा आपण जर असं तीस गुणिले पंचवीस गुणाकारात दोन आणि खाली जर बेरीज केली दोघांची तर तीस अधिक पंचवीस म्हणजेच तीस गुणिले पंचवीस गुणाकारात दोन आणि भागाकारामध्ये पंचावन्न. तर याने जर सॉल्व्ह केलं तर तो avarage speed आपल्या बरोबर येणार नाही, लक्षात घ्या. कारण हे सूत्र जे काही आहे हे सूत्र कोणासाठी आहे? कॉन्स्टंट अंतर असेल, कॉन्स्टंट स्पीड असेल जाण्याचा आणि येण्याचा, या केसमध्ये आपण हे सूत्र वापरू शकतो. बाकीच्या केसमध्ये आपल्याला या सूत्राचा वापर करता येणार नाही. म्हणून आपल्याला इथे जे काही वापरावं लागेल ते म्हणजे सरासरी चाल. सरासरी चाल बरोबर काय, तर सरासरी चाल बरोबर एकूण अंतर, एकूण अंतर भागाकारामध्ये एकूण वेळ. एकूण अंतर आता इथे पहिल्यांदा दिसतंय नव्वद किलोमीटरचं अंतर आहे, तीस किलोमीटर प्रति तास हा तुमचा वेग आहे. पन्नास किलोमीटरचं अंतर आहे, पंचवीस किलोमीटर प्रति तासचा वेग आहे. मग एकूण अंतर किती झालं? नव्वद. एकूण अंतर मध्ये दुसरा घटक किती आहे? पन्नास. आता नव्वद किलोमीटरला किती वेळ लागला? तीन तास. इथं किती लागले? दोन तास. म्हणजेच तीन अधिक दोन म्हणजेच नऊ आणि पाच चौदा, एकशे चाळीस भागाकारामध्ये पाच, पाच त्रिक पंधरा, खाली किती राहिले?
पाच दोन्ही दहा, खाली किती राहिले? चार पंचाठ चाळीस. याचा अर्थ आपला जो काही ॲव्हरेज स्पीड आहे तो आहे अठ्ठावीस किलोमीटर प्रति तास. या पद्धतीने आपण त्याचं अंतर काढू शकतो. ठीक आहे, बघा लिहून घ्या. ठीक, तर अशा प्रकारे हा बेसिक कन्सेप्ट आपण शिकलो आणि त्याबरोबरच याच्यामध्ये असणारा सूत्र जो काही भाग आहे या दोन्ही भागाचा विचार करून आपण हा व्हिडिओ बनवला आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.